नमस्कार मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समितीचे लाईव्ह कापूस बाजारभाव अपडेट झाले. सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे कापसाच्या बाजारभावामध्ये कमी दिसून येत आहे. तर मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आता कापसाच्या बाजारभावात मोठी घसरण झाली आहे, तर काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात चढ दिसून येत आहे. तर मित्रांनो, कोणती बाजार समिती जिथे जास्त कापसाला दर भेटला ते आपण जाणून घेऊया. पण ज्या अगोदर आपण ज्या व्हिडिओ नवीन आला असाल सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक झाली पंचेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार, आवक झाली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, आवक झाली दोन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. पुढची बाजार समिती राळेगाव, आवक झाली तीन हजार क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार शंभर रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, आवक झाली एक हजार आठशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार ऐंशी रुपये, कमाल दर भेटला सात हजार पाचशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे एक रुपया. यानंतरची बाजार समिती उमरखेड, आवक झाली ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार रुपये. यानंतर बाजार समिती पारशिवनी, आवक झाली एक हजार तीनशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार रुपये, कमाल दर भेटला सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार एकशे पंचवीस रुपये. यानंतरची बाजार समिती घाटंजी, आवक झाली दोन हजार पाचशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटला सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटला सात हजार तीस रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सहा हजार आठशे पन्नास रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती आहे अकोला, आवक झाली दोन हजार सातशे त्रेपन्न क्विंटलची, किमान दर भेटला सात हजार तीनशे एकतीस रुपये, कमाल दर भेटला सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजार भाव अपडेट. ज्या व्हिडिओचे नाव तुमच्या या बाजार समितीमध्ये नस नसेल तर आपण दुसरा व्हिडिओ घेऊन येत आहे येत आहे त्यामध्ये तुमची बाजार समिती असू शकते. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.